सोन्या, तुला मुंबईला आवडतं की गावाला?
गावाला.
का तुझी आयटम आहे म्हणून?
आयटम नाही वापरून.
ताई आता आहेत करवंद. आता ह्या वर्षीतला ले. थांब असं थांब जरा. अरे पाडला दाख आला जुगल समोर.
आला.
काय राहणार मजबूत वाली. खाली आलेलो तर खाली त्याचा आतिश भेटला. तर मी बोललो चल, आता आतिश बोलला गाडी घेऊनच जा. मग मी गाडी घेऊनच निघालो वाकोलीला डायरेक्ट, कारण की ना मला भूक बर्दाश्त होत नाही संध्या. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आलो आता आपण गावी. आलो तर सकाळी सहा वाजता, पण व्हिडिओ चालू केले मी साडेदहा वाजता. त्याचं कारण असं आहे की गावी आहे ना लाईट नाही सकाळपासून. माझा फोन पण बंद आणि गोप्रोची चार्जिंग पण किती आहे, सव्वीस पर्सेंट आहे. ते आता कधीपर्यंत चालेल ते माहीत नाही. आणि येण्या याचं कारण असं आहे की बहिणीचं लग्न आहे, आत्याच्या पोरीचं, तर तीन दिवस आम्ही फुरुसमध्ये असू. ते पुढचे ब्लॉग पण तुम्ही बघालच. पण आज आहे पिसायला आपल्या दापोलीमध्ये. बघताय घराच्या समोर मस्त असा शांत वातावरण झालं आहे. आता इथून दुपारी निघू आम्ही तीन वाजता. बाकी काका वगैरे आता जातील दहा वाजता. मम्मी मी दुपारी निघू जेवण वगैरे आरामात. आणि त्यानंतर पुढे तिकडे साखरपुड्याला कसं होतं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
करवंद आणि आंबा.
पूर्ण बोल रे सोन्या.
का?
हा तर लाजतोय, पण आता दुपारच्या वाजले बारा. जेवण वगैरे झालं आणि लकीली लाईट पण आली. नंतरला ह्या आमच्या बंड्याच्या बोलण्याप्रमाणे तो आम्हाला अण्णा हा बंड्याच्या बोलण्याप्रमाणे जातोय आम्ही लोक कुठे आंबे आंब्याच्या इकडे ना. तर बघूया आंबे भेटतात काय, भेटले तर खायला भेटतील, नाहीतर मग ह्याला फटके भेटतील. भेटतील ना,
हा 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 काय बोलतो रे तू?
कळलं ना.
काय काय करणार?
दुपारचे बारा वाजता एकदम घनघोर शांतता एकदम. आपल्याला फुरुसला जायला टाईम आहे, म्हणजे दुपारी तीन नंतर निघू. त्यासाठी थोडा गावामध्ये फिरून घेऊया आणि तिथे गेलो काय संध्याकाळी डायरेक्ट साखरपुडा त्याचीच व्हिडिओ निघेल किंवा मग त्याच्यामध्ये काय असेल ते निघेल. आणि बाकीचे दोन दिवस हळदी लग्न, त्यानंतर अजून एक दिवस गावी राहणार आहे. म्हणजे तीन चार ब्लॉग तर बनतील गावाला आल्यावर. आणि मी गावाला आलो तर रेग्युलर बेसिसवरती ब्लॉग तर बनतच असतात आपले. तर आता जरा मला मजा पण येते गावी ब्लॉग बनवायला, कारण गावचा नेचर बघायला पण जे तुम्ही बघता त्यांना पण मजा येते आणि मला पण नेचरमध्ये व्हिडिओ बनवायला मजा येते. मुंबईपेक्षा बेस्ट तर गावालाच मजा येते.
सोन्या, तुला मुंबईला आवडतं की गावाला?
गावाला.
का तुझी आयटम आहे म्हणून सांगू का आता कोण आहे?
आयटम नाही वापरून. <laughs>
<laughs> सांगू काय? हा, नाव घेऊ काय?
काय
नाव घेऊ काय?
काय कोण आहे कोण नाही.
कोण नाही आहे, मला माहिती आहे. हा सहावीला आहे आणि पोरी पाठवतोय. मेसेज काय करतो? हाय बोल बोल बोल. मस्त वातावरण मस्त आलं एकदम, फुल क्लिअर आहे. हा तिकडे आपल्या दोन विहीर आहेत. तिकडे यायचा रस्ता पण तिथून त्या साईडून आहे, तो सावलीवाला रस्ता आहे पूर्ण. दोन्ही विहीर आपल्याच आहेत.
तर अशा प्रकारे आम्ही आलो होतो करवंद खायला. ही बघ इथं वर करवंद पिकले.
हा दिसले. आता मोबाईल नाही म्हणून मी झूम करून दाखवू शकत नाही, इथे समोरच आहे. आणखी मोबाईल चार्जिंग लावला तो पण कच्च्यावाले दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे कच्चेवाले करवंद आहेत. हा थांब, पिकलेले पण आहे शरीरातली. थांब थांब ना, तोडू नको आधी. हे बघा, हे पिकलेले आहेत, <coughs> काढ आता. हे बघा वरती अजून पिकलेले बघा किती आहेत. करवंदच करवंद आहेत. अर्धे पिकलेले आहेत, अर्धे कच्चे आहेत. फोन असताना तर फोनमध्ये कसा झूम करून काढायला भेटतो ना, पण ते चार्जिंग नाही म्हणून चार्जिंगला लावून आलो आहे. तर आपण गोप्रोमध्ये झूम नाही करू शकत. तर जेवढा जवळचा दाखवता तेवढा मी दाखवतो. हे बघा, ही आता आहेत करवंद. आता ह्या वर्षीतला हा पहिला करवंद, म्हणजे दोन तीन वर्षामध्ये गावी आल्यावरती पहिल्यांदा खायला भेटला आहे मला. लहानपणी येतो तर कंटिन्यू खायचो. तर एवढा टाईम आहे, चीक काढूया थोडा. एवढा टायमाने करवंदा खातोय, एक नंबर गोड आहे, मस्त कडक. आता अजून खूप आहेत वरती, ते काढून घेतो. आणि त्यानंतर तिथे आंब्याचं झाड पण आहे. तर आंबे पण आले, पिकले नाही आहेत पण थोडे कच्चे आहेत, कैरी कैरीच आहेत, अर्धे पिकले तर अर्धे कच्चे आहेत. तर ते पण आंबे काढतो आणि मग इकडनं निघू घरी. तर थोडे करवंद काढून घेऊया आपण. तर जातो आंब्याच्या इकडे, दुसरा एक आंबा आहे, तर असा पायवाट्याने जातोय. पहिला गावी लय फिरायचो असं दुपारी उन्हातून नुसता फिरत होतो. तेव्हा काय टेन्शन नाही, काय नाही, कामधंदे नाही, फक्त फिरा आणि मजा करायचा. महिना महिनाभर गावी राहायचो. आता आपल्याला काय दोन तीन दिवस भेटतात, त्यातच जेवढी मजा करायला भेटते तेवढी करतो. आणि मग यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पण दाखवतो जी मजा करतो ती. जर पहिल्यापासून काढा असतो ना व्लॉग, लय मजा आली असते, पण थोडा लेट चालू केला व्लॉग्स काढायला, जवळजवळ तीन चार वर्षापूर्वी चालू केला. आणि तेव्हा एवढा यायचा पण नाही मला, आणि कॅमेरा वगैरे पण नव्हता तेव्हा आपल्याकडे. तर आता आला आहे. हा जेव्हा बंड्या वाघ असा फिरतोय व चालवत. <laughs> हा बघा समोर आंब्याचं झाड, लेटी बोलतो ज्याला आपण. हे हापूस आंबे ना ते आपले चुपून खातो ना तेव्हा आंबे ते, तेच आहेत ना. हां, जास्त हेच भेटतात आपल्या इथे. म्हणजे हापूस तर आहे चिक्कार, पण हे पण खायला वेगळी मजा येते.
भेटला,
आल्याला भेटला एक, दाखव.
अजून एक भेटला,
हे बघा आल्या आल्या आपल्याला असे तीन आंबे भेटले, चार चौथा आंबा पण भेटला.
अजून एक,
असे पडलेले भेटतात मस्त. तिथं पारसला पण एक भेटला,
अजून दोन भेटले.
अजून दोन भेटले. थांब असं थांब जरा, अरे पाडला. दाखव असे आंबे दाखव. इकडे पण आहेत बघ दोन.
हा हो, इकडं आहे. हे बघ, म्हणजे आंबा मस्त आहे.
आता जवळजवळ पंधरा वीस आंबे तर इकडनं घेऊन जाऊ. आता इथे सात आठ भेटले आपल्याला, अजून त्या साईडला जायचं बाकी आहे. म्हणजे गोल गोलमध्ये ना दुपारी हवा आली की पडतात आंबे, हे असं आहे. पहिला ना मे महिन्यामध्ये जेव्हा येतो ना आम्ही लोक, तेव्हा कसं असायचं म्हणजे दुपारी असं ना शांततेमध्ये ना कोणत्या ना कोणत्या आंब्याच्या झाडाखाली असायचो.
दोन दिवस
जशी हवा यायची ना तसे मग वरून आंबे पडायचे. आणि जेवढे जण असायचो ना गावामध्ये आम्ही पोरं, तेवढे जसा आंबा पडेल जिथे फक्त आवाज आला कानावरती ना त्या साईडून धाव त्या साईडला धावत जायचो, कारण की ज्याला पहिला आंबा भेटला तो आंबा त्याचा होऊन जायचा म्हणून. आता जसे तुम्ही बघताय ना बघा, हे असे जमवून ठेवलेत ना आपण, हे बघा हे एवढे आंबे असे जमवून ठेवले आपण. ओके, असेच तेव्हा तेव्हा काय आता पण आता कशी गावामध्ये जास्त पोरं राहिली नाहीत तशी आहेत, ते पण काय आता मोबाईलमध्ये बिझी असतात. तर हे असे आंबे जमा करायचं दिवसभरमध्ये आणि अर्धे खायचो अर्धे घेऊ घरी घेऊन जायचो. तो बघा इकडे खाऊन दाखव कसा खातोय ते. खा छोटे आंबा.
मस्त आहे एकदम.
काय
आंबा बघ किती आणले.
काय आणलं, पिकलेला आहेत का?
मग
कुठचा कुठचा आंबा पिकतो रे?
तो गणेश बाबांच्या इथला
कुठचा?
आंबट आहे का गोड आहे?
गोड आहे.
हा.
वाड्या फासला.
हो आहेत बरंच.
त्या वाड्यावरनीचा
शिंदी कुठून आणली हो?
चालेल, ते नमान्यांची आहे ती.
नाम्याचे नाही, त्या सरिताई हे माहिती आहे, सरिताईचा सोंडा आहे, तिथं होती
हं. हं. मग ते नमान्यांचीच आहे ती.
ती बांधलेली पाकालीला.
अच्छा ठीक आहे, जाऊ दे फेकून द्यावरती. अरे वा.
दुपारी निघता निघता झाले आपल्याला संध्याकाळ. संध्याकाळचे वाजलेत साडेचार. दुपारी झोपलेलो कडक, कारण की ट्रॅव्हलिंग करून पण थकलेलो. तर आम्ही लोक आता निघालो साडेचार वाजता. आता इथून एक गाडी आपली एक ऑटो करून जाणार. सूर्य पण मावळायला आला तर समोर आहे, त्याच्यामध्ये फोकस होत नाही, दिसणार नाही. आता निघूया पुरुषच्या दिशेने. बाकी काय जे पण असेल ते व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटेलच, जे पण काय तिकडे जाऊन प्रोग्राम असेल ते. तर चला निघूया. चलो रिक्षा आली आपली, निघालो आपण.
पप्पी पप्पीला आवाज येतो. पप्पी एक मिनिट.
आला जुगल समोर.
आला.
काय राणा,
बोल. ए धना हात नको लावू. हे स्प्रे मारायच्यावरती.
आलो आपण पुरुषमध्ये. धनाचा मेकअप चालू आहे. म्हणजे जी नवरी आहे तुम्ही आता जिला बघितला ती माझी बहीण आहे, आत्याची पोरगी. आता त्यानंतर मग संध्याकाळी इकडे आज साखरपुड्यावर हल्दी, परवा लग्न, तोपर्यंतचे सर्व ब्लॉग तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटणार. माझा म्हणजे तुमचा चॅनल, तर एन्जॉय करा सर्व. हा आहे मंडप, स्टेज, ही स्पेस, गाव फुरुस. आय हे बघा आपले आय कुठे आहेस?
कुठं आहे मग? इथंच आहे.
मुंबईवरून आलो ना, इथे भटकते.
हो.
आता थोडा नाश्ता, भूक लागली मजबूतवाली. खाली आलेलो तर खाली त्याचा आतिश भेटला, तर मी बोललो चल आता आतिश बोलला गाडी घेऊनच जा. मग मी गाडी घेऊनच निघालो वाकोलीला डायरेक्ट, कारण की ना मला भूक बर्दाश्त होत नाही, संध्याकाळपर्यंत खाल्लं नाही ना हालत खराब होईल. आणि कसं फंक्शनवाला घर आहे तर तिथे आपण जास्त काय डिमांड पण नाही करू शकत खायला पियालाचा. तर मग आता निघालोय खायला, वाकोलीमध्ये आलो डायरेक्ट, गाडी घेतली आणि थोडा वडापाव वगैरे काहीतरी खाऊया आणि थोडा रिफ्रेश होऊन मग परत निघूया मध्ये.
पुरण लाल होणे देणे भाऊ.
वडापाव नाही, दाबेली खाऊया. दमलो काम करून करून. हा हा पंखा आता हा माझा लास्टचा काम आहे, तो मी घेऊन जातोय पंखा. त्यानंतर जाऊन रेडी होतो. हा बघा, हा पंखा लास्टचा काम, नंतर मग रेडी.
तर अशा प्रकारे होती ही आजच्या दिवसाची व्हिडिओ, म्हणजे आजचा व्लॉग. आता वाजले रात्रीचे साडेदहा. मी जेवायचं वगैरे बाकी अजून, पण हा व्लॉग मी इकडेच थांबवतो आहे, कारण की आता परत बॅटरी लो झाले पूर्ण मोबाईल आणि गोप्रो दोघांची पण. तर पुढे मला व्हिडिओ काढायला भेटणार नाही. तर हा व्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे जो उद्या बनेल हल्दीचा. तर चला तोपर्यंत बाय बाय.